दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर इथं ऊसामध्ये ट्रॅक्टरच्या साहाय्यानं खत टाकताना विजेचा धक्का बसल्यानं 2 तरुण शेतकऱ्यांचा जागीच मृत्यू झाला.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर इथं ऊसामध्ये ट्रॅक्टरच्या साहाय्यानं खत टाकताना विजेचा धक्का बसल्यानं 2 तरुण शेतकऱ्यांचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. यामध्ये एक जण जखमी झाला. ही घटना गुरुवारी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत अधिक माहिती अशी, हत्तूर आनंदनगर रस्त्यावरील हेब्बाळजवळ गुरुवारी सकाळी बसवराज पाटील हा आपल्या ट्रॅक्टरच्या साहाय्यानं उसाला खत टाकण्यासाठी रविकांत नाईकवाडे आणि महेश हविनाळे या 2 मजुरांना घेऊन गेला होता. स्वतः ट्रॅक्टर चालवत बसवराज पाटील हा खत टाकत होता, तेव्हा नाईकवाडे आणि हविनाळे ट्रॅक्टरच्या मागे होते. उसात गेल्यानंतर ट्रॅक्टरच्या टपाला वीज वाहक तारेचा स्पर्श झाला. विजेचा धक्का लागल्यानं ट्रॅक्टरमध्ये वीज प्रवाह उतरला. यामुळं ट्रॅक्टर चालवणारे बसवराज पाटील हे स्टिअरिंगवर जागीच चिटकले. तेव्हा बसवराज हे ट्रॅक्टरच्या स्टिअरिंगवर असे का थांबलेत म्हणून त्यांना बघण्यासाठी पाठीमागे असलेले रविकांत नाईकवाडे गेले. बसवराज यांना हात लावताच रविकांत यांनाही विजेचा धक्का बसला. दोघेही तिथंच चिटकून पडले. हे पाहून जवळच असलेला महेश हविनाळे हा पळत आला. ट्रॅक्टरच्या पाठीमागील बाजूला स्पर्श करताच त्याला जोराचा धक्का बसल्यानं तो लांब फेकला गेला. बसवराज चिदानंद पाटील वय 32 आणि रविकांत धोंडप्पा नाईकवाडे वय 36, दोघेही राहणार हत्तूर अशी या दुर्दैवी घटनेत मरण पावलेल्या दोन्ही तरुण शेतकऱ्यांची नावं आहेत. बसवराज पाटील आणि रविकांत या दोघांना ट्रॅक्टरमध्येच विजेचा करंट लागल्याचं समजल्यानंतर वस्तीवरील लोक धावत घटनास्थळी आले. तेव्हा दोघेही ट्रॅक्टरमध्ये चिटकल्याचं दिसलं. काही जणांनी हत्तूर गावात या घटनेची माहिती फोनवरून सांगितली. त्यानंतर आलेल्या ग्रामस्थांनी वीज प्रवाह बंद करून दोघांनाही बाजूला काढलं. त्यानंतर दोघांना तातडीनं सोलापुरातील एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी तपासून उपचारापूर्वीच दोघांचा मृत्यू झाल्याचं सांगितलं. यामध्ये जखमी झालेले महेश हविनाळे यांनाही सोलापुरात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. त्यांची प्रकृती स्थिर असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. सोलापुरातील विजापूर नाका पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद झाली आहे.